श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज उन्हाळी कामामधलं मी सांडगे हा प्रकार करणार आहे. जेव्हा कधी भाजीला काही नसतं तेव्हा सांडगे हा पदार्थ नेहमीच आपल्या सांसारिक जीवनात उपयोगाला पडतं. ते सांडगे बनवण्यासाठी मी इथं घेतलेली आहे चण्याची डाळ, मटकीची डाळ आणि प्रमाण मी असं घेतलेलं आहे की मटकीची डाळ जर अर्धा किलो असेल तर एकदम 125 ग्राम असं इथं आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. आणि ती मी मिक्सर आधी धुवून वाळवले आणि मग नंतर मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. आता इथं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कोथिंबीर, लसूण ठेचून घेतलेला आहे, पीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आपली घेतलेली आहे, मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे. पीठ मळण्यासाठी पिठामध्ये मी इथं लाल तिखट, हळद, मीठ घालते आणि जे आपण लसूण ठेचून घेतलेला तो घेतलेला आहे. तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेते. लसूण ठेचलेलं टाकलेलं आहे. जेवढी लसूणचा असतो चांगला त्याच्यामध्ये छान लागतं, कारण की आपण नुसते पण भाजून किंवा तळून खाऊ शकतो. मीठ चवीनुसार घालायचं इथं. तर सगळं एकत्रित करून हे पीठ मळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. पाणी एकदम नॉर्मल पाहिजे, गरम नाही घ्यायचं आहे आपल्याला इथं. सगळं इथं एकत्रित करून घेते मी पीठ आधी, म्हणजे लसूण सगळीकडं पांगला पाहिजेत. आता पाणी घालून हे सगळं मिश्रण आपण मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना एकदम घट्ट मळायचं आहे, अगोदरच खूप पातळ करायचं नाही आहे. कोण कोण हे भिजवलेलंच वाटून घेतं, पण इथं मी हे कोरडं पीठ करून घेतलेलं आहे, मग मळती आहे ते. इथला आपलं कणिक मळून झालेले आहे. ह्याला 1 तासभर रेस्ट ठेवायचे आहे, म्हणजे हे पीठ एकदम मऊसूद होतं. झाकण ठेवून दिलेलं आहे कडक व्हायला नको म्हणून. आता सांडगे तुम्ही ताटामध्ये, कागदावरती, सुपामध्ये, परातीमध्ये कशात पण तुम्ही तोडू शकता. मी इथं घरामध्येच तोडून उन्हाला ठेवणार आहे. मी अशा पद्धतीने सांडगे केले आहेत. तुमच्या इथं कसे केले जातात नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.